की नाही किल्लावाडी. हा.
गाडीमध्ये
आंबवलीची पूर्ण टीम चला या बाजूने दाखल व्हा.
पूर्ण टीम.
बस इथं आणि ठेव खाली.
चला मॅच सुरू होतोय. पहिला बॉल लेफ्ट आर्म, पहिलाच बॉल ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न. ओ ओ no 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 no, धाव आलाय अभिषेक यांच्या माध्यमातून. गोलंदाज अभिषेक पुन्हा एकदा. यावेळेचा बॉल जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा मात्र पॅडवरती अगदी बॉल आपल्याला पाहायला मिळाला. गोटे खलाटी ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्या वतीने आयोजित असलेली स्पर्धा साईबाबा चषक 2024. स्लॉग स्वीप केलाय, फटका चांगला खेळलाय. क्षेत्ररक्षक मात्र आपण पाहिलं तर डीप मध्ये आहे. बॉल त्या ठिकाणी आपण पाहिलं तर पूर्ण केली गेले आणि धावसंख्या धावफलकावरती जाऊ त्याला पाहायला मिळतात अभिषेक. स्ट्राईक वरती पाहायला मिळतात Akshay. Switch hit perfect, middle of the bat खेळलाय आणि स्विच हिट खेळत असताना बॉलला स्विच हिट न ठोक. बॅटिंग त्यांना दाखवायची आहेत. गोलंदाज रेडी आहेत. यावेळेचा बॉल जर आपण पाहिलं तर ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॉलला अडवलं गेलं, धावफलकावरती. पुढचा बॉल, यावेळेचा बॉल स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न, बॉल मात्र फटका फसलाय, वरती चढलाय. यावेळेचा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. पंच मात्र दोन हात हवेमध्ये फैलावतायत. पुढचा बॉल, यावेळेचा बॉल मात्र आपण पाहिला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतात, बॉलला अडवलं गेलाय. एक धाव मात्र तिथे पाहायला मिळतात. दुसऱ्या धावेसाठी सुशन आयोजित कुणबी चषक 2025 दिनांक 1 व 2 मार्च 2025 नवीन वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मार्चच्या महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखेला असणार आहेत आणि रौप्य महोत्सवी वर्षही असणार आहेत. या वर्षाचं कुणबी
गेला मस्त मस्त.
यावेळीचा बॉल जर पाहिला तर चेंडू मात्र त्या ठिकाणी सोडून तर दिलाय. विकेट किपर चुकी करतायत, बॉल पाठीमागच्या दिशेने चाललाय, बॉलला अडवण्याचा प्रयत्न झालाय का तर पाटील जी आहे ती ओलांडली आहेत. पंचांचा नो बॉलचा इशारा आणि नो बॉलवरती येणारा हा सुपरहिट धमाका चौकार.
संघ गोटे गोटे कलाडी ग्रामविकास मंडळाची स्पर्धा super hit. Next ball free hit मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. तेजसचा बॉल आक्रमण केलाय, बॉलला खेळला गेलाय, परंतु हो क्षेत्ररक्षकाचा एफर्ट, प्रयत्नांना दाद द्यावी लागेल. भरपूर सारा अंतर त्याने कापून मात्र या बॉलवरती पोहोचलेला होता. अडवण्यामध्ये तो यशस्वी झालेला आहे आणि धावसंख्या धाव पुन्हा रेडी आहे. तेजस यावेळचा बॉल जर आपण पाहिला तर पुन्हा एकदा मात्र हलक्या हाताने फक्त स्लाइस करण्याचा प्रयत्न, ढकलून दिलाय बॉलला. चला गोलंदाज रेडी आहेत. षटकादरम्यान पुढचा बॉल तेजस. पुन्हा आपण पाहिलं तर फुलर लेनच्या बॉलला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक मात्र वेगाने पुढे येत आहेत आणि चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं जितू यांच्या माध्यमातून समोर करत असताना मात्र आपण पाहू शकताय. तेजसचा बॉल पुन्हा एकदा मात्र सेन्सिबल cricket दाखवण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केलाय. 4 षटकांचा मॅच आहे, ओळखतायत, जाणतायत आणि बॉलला मात्र फक्त ढकलून देतात. सिंगल येतात, स्ट्राईक मेंटेन होतं. धावफलकावरती धावा जर पाहिला, 2 षटकांचा खेळ मैदानावरती संपला गेला. धावसंख्येकच आल्यात, ज्याने धावा खर्च केला होता फक्त 6. फटका खेळलाय परंतु प्रॉमिसिंग स्ट्रोक तर नाही म्हणता येणार. क्षेत्ररक्षक आपण पाहिलं तर वेगाने पुढे येतात. मिड विकेट मधून बॉलला अडवलं गेलंय फेकी करेपर्यंत त्या ठिकाणी मात्र फुलटस बॉलला खेळला गेलाय. चेंडू मात्र निघून जाईल, क्षेत्ररक्षक फक्त बघत राहील. क्षेत्ररक्षकाच्या मस्तक चेंडू मात्र बाउंड्री लाईनच्या पलीकडे. षटकार 6. त्यालाही माहित आहे आता खुश काहीतरी करायचं, मग साईबाबाचीच गाणी वाजवतोय बरोबर. त्यालाही माहित आहे जेव्हा दुपारचा पुढचा बॉल गोलंदाज रेडी आहेत पुन्हा एकदा. Dancing down the track, what a shot. Ball मात्र आपण पाहिलं तर 2 क्षेत्ररक्षकांना भेदत आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने येतोय. दर्जेदार अप्रतिम चौकार.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, येईन.
Thank you. हेच तर खरं cricket आहे. फुलटॉस बॉल पुन्हा एकदा बॉलला मात्र दिशा दिली आहे आणि बॉल चाललाय क्षेत्ररक्षकाला पुन्हा एकदा तिथून मात्र हुडकावणी देत बाउंड्री लाईनच्या पलीकडे. वन बाउन्स चौकार.
वालूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आली भरती, जोडीला साजण.
Thank you. सध्या मैदानावरती सुरू झालेला आहे. धावफलकावरती धावा 4 ने वाढल्या गेल्यात. 35. डान्सिंग डाऊन the track, आणखी एक फटका खेळला. विशेष मधून बॉलला मात्र पाठवण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक पाठलाग करतायत आणि तिथून मात्र मैदानावरती घडलाय का रेस लागलाय अजूनही क्षेत्ररक्षक आणि बॉलमध्ये आणि तिथून मात्र आपण पाहिलं तर बॉलला अडवण्याचा प्रयत्न. चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. बॉलला आधी मध्ये ढकललं. धावसी संघ जे आहेत अनुभव असलेलं असं मैदान दोघांनाही माहित आहे.
अरे यार,
फटका खेळला हवेमध्ये, क्षेत्ररक्षक स्वतः विकेट किपर येत आहेत. विकेट किपर कुठलीही चुकी करत नाहीत आणि फलंदाजाला मात्र माघारी. चौथं षटक, ग्रामीण भाषेमध्ये हाणामारीचं षटक.
आक्रमण करण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. धोका पत्करावा लागेल की काय बॅट? ओ
अरे यार, झालं असतं ना.
आता म्हणजे खो खोचे प्रशिक्षक संघाच्या. ओहो, फटका खेळला डान्सिंग डाऊन the track. क्षेत्ररक्षकाला मात्र हुलकावणी दे, चेंडू मात्र निघून जाईल लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे.
शाबास.
आणखीन एक साईबाबा चषकातील षटकार.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK
Saibaba मंदिर जीर्णोद्धार सोहळ्यासाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे आणि बॉल चाललाय पाठीमागच्या दिशेने, रेस लागलाय, शेकलाय बॉल आणि बॉल गेला सीमारेषेच्या बाहेर. चौकार. हा पोलीचेच आहे. धावफलकामध्ये धावा वाढलेल्या आहेत. पुढचा बॉल
अरे यार.
वरती चढलाय बॉल, फटका फसलाय, दोन क्षेत्ररक्षक येत आहेत आणि त्या ठिकाणी स्वतः गोलंदाज घुमरे प्रात्यक्षिकरण दाखवलेलं आहे. शेवटचे दोन बॉल आहेत. फुलटॉस बॉल, दिशा दिली आहे परंतु बॉल वरती गेलाय.
अरे.
क्षेत्ररक्षक नाही पोहोचू शकेल बॉल वरती. दोन धावा तर त्या ठिकाणी घेतल्या आहेत. धावायचा प्रयत्न तिसऱ्या धावेचा सुरू आहे, परंतु तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न का केलात?
अरे धाव.
प्रमुख बॅट्समॅनला धावा या ठिकाणी मात्र कंप्लीट दखल झाला. भूपेंद्र, पाहूयात, भूपेंद्र बाद झालेले आहेत. शेवटचा बॉल बाकी आहे. ड्राईव्ह केलेला आहे बॉलला, क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने पुढे येत आहेत. एक धाव तर घेतला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानावरती धावतायत. दोन धावा मात्र पूर्ण करतायत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानावरती नाही होणार. दोनच धावा येतात. धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या 52, 52 रन. दर्शनजी फणसे साहेबांचा सन्मान केला जातोय. मनीष यांच्यासोबत पुष्पगुच्छासारखे तुम्ही घुमरीचा संघ असणार आहे. चला, टॉस केला जातोय. मॅचेस पाहत असशील, दोन मॅच झालेले आहेत. कशा प्रकारचं मॅच पाहिल्यानंतर डिसिजन काय आहे?
कशी उभी.
माझा निर्णय आहे क्षेत्ररक्षण आणि मी समोरच्या संघाला 40 टुर्नामेंट ठेवले ना, तिथे आम्ही
प्रयत्न असेल
45-50.
45-50 असे कुठले बॅट्समॅन आहेत जे करू शकतात?
कारण बॅटिंग सेट चांगले आहे आमचे, 4-5 बॅट्समॅन आहेत.
यापूर्वी या मैदानावरती कधी खेळलेला?
2 वेळा खेळले.
काय रिझल्ट होतो
रिझल्ट सेकंड राऊंडला हरले.
सेकंड राऊंडला? आता पुन्हा एकदा चेंज मैदानावरती उतरणार.
होताना
टफ मॅच प्रेक्षकांना पाहायला मिळेल.
मिळेल.
खूप खूप शुभेच्छा दोन्ही संघांच्या दोन्ही कॅप्टनना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अभिषेक दाखल झाल्या बॅटिंग स्थानवरती. बॅकफुटला गेले, स्लाइस केलं बॉलला, पॉईंटच्या डोक्यावरून बॉलला खेळा, क्षेत्ररक्षक धावतायत. आउटफील्ड त्या ठिकाणी भरपूर फास्ट आहे आणि बॉल मात्र निघून जाईल शॉर्ट पॉईंटच्या. अभिषेक ही हवेमध्ये खेळला बॉल, विकेट जाण्याची आणखीन एक शक्यता. क्षेत्ररक्षक बॉलवरती पोहोचतात. हो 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 हो, अनबिलिव्हेबल. हा कॅच बरोबर हातामध्ये पडलाय. म्हणजे आपल्या मंडणगडमध्ये काही आंब्याचे झाड असतील तर आंबा बरोबर पडावा आणि तो हातामध्येच यावा, तशा प्रकारच्या गोष्टी घडल्या होत्या. बरोबर हातामध्ये आली कॅच, फलंदाज बाद. आता काय घडेल? विकेट, 4 विकेट. ओ 4 तर नाही, पण तो डॉट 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 आलाय. पुढचा बॉल राऊंड विकेटने खूप चांगला स्ट्रोक मात्र एक्झिक्यूट केलाय. बॉल मात्र आपण पाहिला तर निघून जाईल लॉंग लेग बाउंड्री लाईनच्या दिशेने. आणि
या डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार.
आपण पाहिला तर वाढल्या गेल्यात 8. आणखीन एक चांगला स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, पॉईंटचा खेळाडू मात्र पाहायला मिळाला, बॉल वरती आला. आणखीन एक चांगली कॅच मैदानावरती घेतलाय. या षटकामध्ये घडलंय बिघडलंय भरपूर काय घडलंय. पहा, पहिला विकेट, दुसऱ्या बॉलवरती चौकार, विकेट म्हणजे एकही नाही आली. आणि चिंचालीनं आता पहिला बॉल खोलवर टप्प्याचा बॉल, यॉर्कर लेन, ब्रह्मास्त्र आणि त्याचा मात्र वापर केला जातोय. टेनिस cricket मध्ये सर्वाधिक घातक बॉल कुठला असेल तर यॉर्कर खोलवर टप्प्याचा बॉल. हेमंत दुसार साहेबांनी आमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवली होती की आज जे मंडणगड तालुका कुणबी क्रीडा असोसिएशनचे जे खेळाडू आहेत, 16 संघ खेळणार आहेत, त्याच्यामधून बेस्ट जे 11 ते 12 खेळाडू, बाबा 9 यश यांना आपण मैदानावरती पाहतात. गोलंदाजीवरती फटका खेळला, डान्सिंग डाऊन ट्रॅक, विकेट जाण्याची शक्यता. पॉइंट मध्ये पुन्हा एकदा कॅच घेतलाय. आणखीन एक रेग्युलर इंटरव्हल मध्ये विकेट मैदानावरती जात आहेत. फलंदाज बाद.
रे कान्हा माझ्या मनात, तू इथं नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
500 व्ह्युअर्स आतापर्यंत झालेले आहेत. हो हो हो, फटका खेळलाय, उंच गेलाय, हाय गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडूवरती येत आहेत, जज करतायत. विकेट वरती विकेट जे आहेत, आधी म्हटलं रेग्युलर इंटरव्हल मध्ये विकेट येत आहेत. फलंदाज पुन्हा माघारी परत आहेत. बाद गॉन.
तुझ्यासाठी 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 आले वनात.
हॅट्रिक वरती आहे, हॅट्रिक ऑन आहेत. विकेट विकेट नाही, विकेट नाही आली, परंतु बॉलला खेळला गेलाय. एक धाव तर त्या ठिकाणी पूर्ण केली गेली आहे. दुसऱ्या धावेचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न आहे, तो प्रयत्न आता मैदानावरती नाही करत. मेहनत करावी लागत आहे, तिथे तुम्हाला मेहनत करायची आहे. मेहनत करण्यासाठी मैदानावरती दिसतील का? असं नाही की मैदानावरती मॅच गेलेली आहे, मॅच अजूनही ऑन आहे. ओ विकेट किपर सध्या मैदानावरती एन्जॉय करतायत, धडपड करतायत, मेहनत करतायत. पण धडपड मेहनत हीच तर कदापि ती धावसंख्या थोडीशी खास करून वेगळी होऊ शकते. मग थोडंसं आव्हान कठीण, रोमांचक सिच्युएशन पुन्हा पाहायला मिळेल. नाही नाही, हलकासा बाहेर काढला बॉलला, मधून स्विंग करत असताना बॉल मात्र बाहेरच्या दिशेने निघाला.
परी घावनी.
यावेळचा बॉल जर आपण पाहिलं तर पुन्हा चांगला बॉल मैदानावरती पाहायला मिळाला. लेग बायचा इशारा पंच घोषित करतायत. चला मॅच सुरू आहे. मैदानावरती धावसंख्या वाढली गेलेली आहेत 11, 42 करायच्यात 11 मध्ये. ओहो, क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळतात. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील मैदानावरती कंप्लीट. 2 धावा मैदान, अजूनही 40 धावांची गरज आहे. येणारे बॉल शिल्लक, पाहूया काय घडतंय. Full toss ball, full toss ball हवेमध्ये खेळलाय. कॅचचा प्रयत्न तर मैदानावरती होता, परंतु कॅच नाही झाली. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर पुन्हा पूर्णपणे धाव जी आहे ती मात्र बहाल करण्याचा प्रयत्न केला. वरती रेडी आहे. षटकादरम्यान पुढचा बॉल घेऊन फुलटॉस बॉल हवेमध्ये खेळलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. बॉल मात्र निघून जाईल का? तर यस, डेफिनेटली निघून गेलाय सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी. उत्तम मैदानावरती रेडी आहेत. 20 धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा चेंडू मात्र आपण पाहिलं तर बॅटमध्ये व्यवस्थित कन्वर्ट नाही झाला. करायचं होतं मैदानावरती रन 53, डिफरन्स इथून मात्र ना त्या अगदी बॅक टू बॅक पाहायला मिळाल्यात. त्याचाच फायदा जो आहे तो फायदा मैदानावरती होताना पाहायला मिळाला. फटका खेळला पुन्हा मैदानावरती, चेंडू मात्र आपण पाहिलं तर निघून जाईल. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येत आहेत, बॉलला अडवण्याचा प्रयत्न करतायत आणि तीच बॅटिंग कुठेतरी कामी आली, खास करून टीमच्या आंबवली संघाच्या भूपेंद्रची चांगली वाईट वाईट बॉल. अंपायर मात्र आता इशारा घोषित करतात. ओव्हर the विकेटने पुढचा बॉल स्लोवर वन हाताळण्याचा प्रयत्न होता. चेंडू मात्र बाहेरच्या दिशेने निघाला. बॅटर तिथे मात्र चुकी करतायत. पंच बाईकचा इशारा घोषित करतायत. बाईकच्या माध्यमातून धावसंख्या. आता प्रश्न तोच आहे, बोरखरचा एक संघ 11 नाही 22 लेकर आहे हे तर ते सांगणार. बोरखरचा समर्थक प्रेक्षकांचा टाळ्यांचा गजर तर ते करणार. 11 पेक्षा. ओहो, फटका छान खेळलाय. बॉलला मात्र पाठवून दिला जाईल का? तर यस, डेफिनेटली पाठवून दिलं जाईल. पंचांचं सिग्नल आपण त्या ठिकाणी पाहूयात आणि पंच या ठिकाणी आम्हाला दर्शवत आहेत हा चार आणि हा आलाय षटकार, 6 रन.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे.
Thank you. Half tracker ball, त्याला मात्र हुकच्या फटक्यामध्ये कन्वर्ट केलंय. बॉल सीमारेषेच्या लगत चाललाय. क्षेत्ररक्षकानं बॉलला अडवलाय फेकी करेपर्यंत. हा मॅच जो आहे तो मॅच अगदी आपल्या हातामध्ये घेऊन गेले आहेत. टीम आंबवली, कॉंग्रॅच्युलेशन. टीम चिंचाली.